मंडळी, अक्षय तृतीयाच्या दिवशी हास्य जत्रा फेम अभिनेत्री शिवाली परब आणि बिग बॉस फेम अभिनेत्री रुचिरा जाधव यांनी स्वतःचं नवीन घर खरेदी केलं आहे. यामध्ये आणखी एका मराठमोळ्या अभिनेत्रीची भर पडली आहे. तर मराठी टेलिव्हिजन गाजवणारी अदिती द्रविड प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने विविध भूमिका साकारून रसिकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. ती सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. तर तिने अक्षय तृतीयेचा शुभमुहूर्त साधत चाहत्यांना खुशखबर दिली आहे. तिने गृहप्रवेशाचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अदिती द्रविडने स्वतःचं घर खरेदी केलं आहे. इंस्टाग्रामवर काही फोटो शेअर करत याबाबत अदितीने माहिती दिली. अदितीने मुंबईत तिच्या स्वप्नातील घर खरेदी केलं आहे. तिने फोटो शेअर करत म्हटलं आहे, फायनली मी मुंबईला हो म्हणाले. त्यानंतर आता तिने गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत. तिने फोटो शेअर करत लिहिलं की गृहप्रवेश आणि पहिली गोवऱ्याची चूल. तिच्या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट्स करत तिला शुभेच्छा दिल्या आहेत. अनेक कलाकारांनी अदितीचे नवीन घर घेतल्याने तिचं अभिनंदनसुद्धा केलं आहे. तर अदितीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने बऱ्याचशा नाटक, मालिका आणि चित्रपटात काम केलं आहे. ती बाईपण भारी देवा या सिनेमामुळे चांगली चर्चेत आली. बाईपण भारी देवामधील मंगळागौर हे गाणं लोकप्रिय ठरलं. हे गाणं अदितीने लिहिलं आहे. या गाण्यासाठी अदितीला बरेचसे पुरस्कारसुद्धा मिळाले. तर गोष्ट एका पैठणीची या चित्रपटातही ती झळकली होती. तर अदितीला नवीन घर घेतल्याबद्दल आपल्या चॅनलकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.